एक बार कमिटमेंट करने के बाद फिर खुद की भी मैं सुनता नहीं, असं हे आपलं सरकार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही दीड हजार रुपये आहे. या दीड हजारावर हा एकनाथ शिंदे आणि आमचं महायुतीचं सरकार थांबणार नाही. तुम्ही या सरकारची ताकद वाढवली, बळ दिलं तर दीड हजाराचे दोन हजार आम्ही करू. आणखी ताकद दिली दोन हजाराचे अडीच हजार करू आम्ही. आणखी बळ दिलं तर अडीच हजाराचे तीन हजार आम्ही करू. तुमच्या हातात आहे. तुम्ही जेवढं बळ द्याल तीन हजाराही पेक्षा जास्ती देताना सरकार कधी हात आकडता घेणार नाही, कारण हे पैसे तुमचे आहेत, हे जनता जनार्दनाचे पैसे आहेत. आणि म्हणून हे देणारं सरकार आहे, हे घेणारं सरकार नाही. विरोधक म्हणाले बँकेत पैसे आले लवकर लवकर काढून घ्या, नाही तर सरकार काढेल. म्हणून तुम्हाला या जनतेला दिल्यानंतर सरकारचं काही कमी होणार नाही. सरकारचे पैसे तुमचे आहेत. विरोधक म्हणतात पैसे कुठून आणणार? अरे बाबा, तुमचे तर नेते म्हणत होते खट खटाखट खट खटाखट खट खटाखट. निवडणुका झाल्या की म्हणाले पैसे नाहीत, प्रिंटिंग मिस्टेक. आम्ही नाही म्हणालो, आम्ही योजना डिक्लेअर केली. तुम्हाला पण विश्वास नव्हता की एवढ्या लवकर पैसे मिळतील, पण पट पटापट पट पटापट तुमच्या खात्यात पैसे जमा करणार हे सरकार आहे. दिलेला शब्द पाळणार सरकार आहे. बाळासाहेबांनी सांगितलंय, शब्द देताना दहा वेळा नाही शंभर वेळा विचार करा. एकदा शब्द दिला की मग तो मागे फिरायचं नाही. आणि म्हणून कमिटमेंट, कमिटमेंट is commitment. एकदा शब्द दिला की तो आम्ही फिरवत नाही. तुम्हाला एकच सांगतो, विरोधकांना चिंता करण्याची कारण नाही. आम्ही पैशाची व्यवस्था पूर्ण आर्थिक वर्षाची केली आहे. सर्व योजनांसाठी आम्ही पैसे केलेत पूर्णपणे. या ठिकाणी काही लोक काय काय म्हणाले योजना बंद होतील, पण जसा धनुष्यातून बाण सुटला की सुटला, मुख्यमंत्र्यांचा हा शब्द आहे. माझा मुख्यमंत्री राहू द्या बाजूला, तुमच्या लाडक्या भावाचा शब्द आहे. जेवढ्या योजना आम्ही सुरू केल्यात या सर्व योजना कायम सुरू राहणार. हा काळ्या दगडावरचा भगवा भगवी रेघ आहे. आणि म्हणून मी आपल्याला या ठिकाणी भेटायला आलोय. काल माझ्याकडे एक प्रणाली बारड नावाची एक बहीण आली होती. तिने दीड हजार रुपयामध्ये घुंगरू घुंगरू कडीचा व्यवसाय केला. घुंगरू कड्या विकत घेतल्या. काल गणपतीला आली होती मुंबईत. दीड हजार रुपयाच्या घुंगरू कड्या घेतल्या आणि तिने एका ठिकाणी बसून त्या विकल्या. मी म्हणालो किती पैसे मिळाले? बोले दीड हजाराचे दहा हजार रुपये मिळाले, दहा हजार. आणि हा आनंद आहे, हा आनंद आहे. माझी एक लाडकी बहीण व्यवसाय करते, काही देवपूजेचं सामान, काही साड्या विकतात, काही आता मी पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी माझ्या बहिणींशी बोललो मी, त्या म्हणाल्या आम्ही दहा लोक पाच लोक एकत्र येऊन आम्ही व्यवसाय जो करतो त्याच्यामध्ये आम्ही हे पैसे टाकू आणि तो व्यवसाय वाढवू. म्हणजे नुसते पैसे घेऊन खर्च करणार नाही तर त्या व्यवसायामध्ये टाकणार. शेवटी ही अर्थव्यवस्था चालवण्याचं काम आम्हा लोकांपेक्षा या माझ्या महिला भगिनींनाच जास्त चांगल्या कळतात, कारण त्यांना महिना चालवायचा असतो. दुधाचे पैसे, राशनचे पैसे, फीचे पैसे, कपड्याचे पैसे, हे सगळं भागवणाऱ्या या माझ्या बहिणी आहेत. आणि म्हणून आम्ही तुम्हाला दीड हजारावर थांबवणार नाही. या माझ्या बहिणींना आम्हाला लखपती झालेलं बघायचंय, लखपती झालेलं बघायचंय. हाच आमचा संकल्प आहे, हाच आमचा उद्देश आहे. जसं आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी लखपती दीदी योजना आणली, ड्रोन दीदी योजना आणली, उज्ज्वला जनधन योजना आणली, महिलांना सक्षम करण्याच्या योजना आणल्या. आणि म्हणून राज्य सरकार देखील त्याच्यामध्ये हात पुढे करतंय आणि अनेक योजनांच्या माध्यमातून महिला बचत गट आहे त्याला आम्ही ताकद देतोय. महिला सक्षम तर देश सक्षम, महिलांचा विकास तर देशाचा विकास. तानाजी रावांनी त्यांच्या आरोग्य विभागाच्या माध्यमातून चार कोटी चार कोटी माझ्या बहिणींची आरोग्य तपासणी केली. का? माझ्या बहिणी स्वतःच्या शरीराकडे आरोग्याकडे दुर्लक्ष करतात, म्हणून चार कोटी बहिणींची आरोग्य तपासणी झाली. आज दीड लाखाचा इन्शुरन्स महात्मा ज्योतिबा फुले योजना पाच लाख आपण केली. सगळ्या अटी शर्ती काढून टाकल्या. माझ्या या राज्यामध्ये या पस ज्या जेवढे कुटुंब आहेत या कुटुंबातल्या प्रत्येकाला काही ना काही काही ना काही योजना लाभ मिळाला पाहिजे. मुलींचं शिक्षण आपण मोफत केलं, अशी महायुती आहे. कारण शेवटी आपल्याला एकमेकाला सामोरं जायचं आहे. खोटं बोलून फसवून किती दिवस फसवणार?
आणि म्हणून या सर्व योजना ज्या आहेत, वयोश्री योजना आहे, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आहे, माझ्या ज्येष्ठांच्या खात्यात पण तीन हजार रुपये येणार. त्यांना मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेमध्ये नोंदणी करा. तानाजीराव, ज्ञानराज, आपल्या भागातल्या लोकांची नोंदणी राहिली असेल तर ती नोंदणी करा. शेवटी मी काही घरांमध्ये गेलो, मुख्यमंत्री लाडकी बहीण कुटुंब भेट योजना, सर्व कार्यकर्त्यांना माझं आवाहन आहे की तुम्ही देखील दररोज पंधरा ते वीस घरं जा, तिथल्या बहिणींना, भावंडांना, तिथल्या ज्येष्ठांना विचारा, सरकारने केलेली सुरू केलेली योजना तुम्हाला मिळाली की नाही. मिळाली नसेल तर त्यांना मार्गदर्शन करा, त्यांना मदत करा, कारण सरकारने केलेल्या योजना या लोकांना मिळाल्या पाहिजे, तो लाभ मिळाला पाहिजे. तानाजीरावांनी मगाशी सांगितलं, शासन आपल्या दारी घेऊन आलो आपण. लोक म्हणाले, अरे हे सरकार तर दारोदारी भटकतंय. मी म्हणालो, मग काय दारी नाही जायचं तर का घरी बसायचं? घरी बसून सरकार चालतं? ऑफिसमधून मंत्रालयातून नुसतं बसून सरकार चालत नाही. फेसबुक लाईव्ह वरून सरकार नाही चालत, तर फेस टू फेस करून आपल्याला सरकार चालवायचं असतं.
मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटनला प्रेस करून ठेवा, म्हणजे सर्वप्रथम प्रत्येक योजनेचे अचूक अपडेट तुम्हाला मिळत जातील.
लोकांमध्ये जायचं, लोकांशी संवाद साधायचा, शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्याची दुःख ऐकायची, हे करणार सरकार.